मध्ये मंजूर झालं आणि खरोखरच एक अनेक वर्षापासून प्रलंबित प्रश्न मार्गी लागला असं वाटत असतानाच, अरे संसार संसार जसा तव्या चुल्यावर, आधी भाताला चटके तेव्हा मिळते भाकर, बहिणाबाईंच्या या कविता कवितेच्या पंक्ती आठवल्याशिवाय राहत नाही. कारण इतकी प्रचंड महागाई वाढलेली आहे की जो गॅस चारशे रुपयाला मिळत होता तो बाराशे रुपयापर्यंत गेल्यानंतर आणि तुरीची डाळ शंभर साठ आणि ऐंशीवरनं एकशे सत्तर रुपया गेल्यानंतर महिला वर्ग प्रचंड अस्वस्थ आहे. आणि भाजप सरकारने जे महागाई, भ्रष्टाचार विरोधात, बेरोजगारी विरोधात जो आवाज उठवला होता दोन हजार चौदामध्ये, ती आश्वासनं पूर्ण करू शकले नाहीत म्हणून महिला वर्ग प्रचंड अस्वस्थ होता. या महिला वर्गाला कुठेतरी गाजर दाखवण्यासाठी हे महिला आरक्षणाचं बिल संसदेमध्ये भाजपने मंजूर करून घेतलेलं आहे. आणि ह्याची सगळ्यात मोठी विचार हा आहे की याच्या मागचा की महिलांना खुश करायचं. महिलांना खुश करण्यासाठी खरं तर modi सरकारने, modi साहेबांनी हे सांगितलं आहे की नाईलाजास्तव काँग्रेसने आणि इतर पक्षांनी पाठिंबा दिला आहे. modi साहेब या आरक्षणाची सुरुवात आदरणीय पवार साहेबांनीच केली होती आणि त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती करून त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तेहतीस टक्के आरक्षण आणलं, मंडल आयोग महाराष्ट्रातला लागू केला. त्याचप्रमाणे पवारसाहेबांनी संरक्षण मंत्री असताना आर्मीमध्ये आणि याच्या पायलट म्हणून महिलांना जे काय स्थान दिलं त्याच्यामध्ये दहा अकरा टक्के सैन्य दलात अधिकारी म्हणून महिला आज तुम्हाला अकरा टक्के महिलांना राखीव जागा तिथे मिळालेल्या आहेत. आणि महिला पहिलं महिला धोरण आणणारं महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे. त्यामुळे आरक्षण कोणी आणलं तर देवेगौडा सरकारच्या पासून हे आरक्षणाचं हे सुरू झालेलं आहे. परंतु ते आरक्षण the Manmohan Singh सरकारांच्या सरकारच्या वेळी दोन हजार दहामध्ये वरच्या सभागृहात राज्यसभेमध्ये पास झालेलं असताना सुद्धा संसदेमध्ये पास होऊ शकलं नाही. पण कुठल्याही पक्षाचा याला नाईलाज झाला म्हणून केलं किंवा modi सरकारनेच हे आरक्षण दिलं असं म्हणण्याला बिलकुल जागा नाही. याची दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे महिला आरक्षणाचा मुद्दा हा पंचवीस सत्तावीस वर्ष रखडलेला आहे. नॅशनल फेडरेशन इंडियन वुमनतर्फे दोन हजार एकवीसमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करून या महिलांनी कोर्टाच्या हे निदर्शनाला आणून दिलं होतं की पंचवीस सत्तावीस वर्ष झाले तरी महिलांना आरक्षण का मिळत नाही. तेव्हा न्यायमूर्ती संजीव खन्ना यांनी नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये या खंडपीठाने सहा आठवड्याच्या आत या प्रकरणाची सूचना modi सरकारने द्यावी म्हणून सांगितलं होतं आणि तेव्हा modi सरकारने कोविडचं कारण सांगून टाळमटाळ केली होती आणि नंतर मार्च महिन्यामध्ये हे पुन्हा एकदा कोर्टाने विचारणा केली की हे आरक्षण का मंजूर होत नाही आणि आता नाईलाजास्तव महिलांना हे आरक्षण देण्याची वेळ modi सरकारवर आलेली आहे. याला मोठे मोठे नावं देण्यात आली, काय नारी शक्तिवंदन. नारी शक्तिवंदन करणाऱ्या modi सरकारने हे विसरता कामा नये की सगळ्यात जास्ती अन्याय अत्याचार हे भाजपच्या आमदार खासदारांच्या नावावर आहेत. रेसलर ज्या महिला बसल्या होत्या त्यांनासुद्धा त्यांच्या बाजूने सुद्धा मोदींनी कधी आवाज उठवलेला नाही. त्यामुळे इतर सर्व पक्षांनी, काँग्रेसने आणि सगळ्यांनी नाईलाजास्तव पाठिंबा दिला असं म्हणण्यापेक्षा महिला आरक्षण असो, कुठलंही आरक्षण असो, त्याची पाठिंबा हा सर्व पक्षांनी तर केलाच आहे, पण rashtrvadi काँग्रेसचे आदरणीय नेते shardpavar साहेब यांनी महिलांना समान संधी देण्याचा, त्यांना वडिलांच्या इस्टेटीमध्ये वाटा देण्याचा, घरावरती सुद्धा सारखा समान हक्क देण्याचा, असे अनेक हे पवार साहेबांच्या नावावरती हे आहे. कारण त्यांनी स्त्री पुरुष समानता आणण्यासाठी आपल्या घरापासून सुरुवात केलेली आहे आणि अशा प्रकारे इतर पक्षांना हे मंजूर नव्हतं आणि मोदींनीच हे आरक्षण करून आणलं, तर महिलांना गाजर दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. परंतु खरा महत्त्वाचा प्रश्न आहे, हे आरक्षण लागू केव्हा होणार? कारण दोन हजार चोवीसमध्ये हे आरक्षण मिळणार नाही आहे. मिळणार आहे ते फक्त पंधरा वर्षासाठी मिळणार आहे आणि ते सुद्धा या चोवीसपासून मिळणार नाही. जनगणना दोन हजार एकवीसमध्ये होणार होती, ती आता होणार नाही. आता ती दोन हजार सव्वीसमध्ये होणार असं म्हणतात किंवा दोन हजार एकतीसमध्ये होणार, पण तोवर महिलांना आरक्षण मिळणार नाही. मग इतक्या घाईघाईने तुम्ही कोर्टाचा दट्ट्या मिळाल्यामुळे हे केलेलं आहे आणि महिलांना जो महागाईचा चटका बसतोय, फटका बसतोय, त्याच्यातनं कुठेतरी महिलांसाठी modi सरकारने काहीतरी केलं असं दाखवण्यासाठी हे महिला आरक्षण modi सरकारने आणलेलं आहे. पण त्याचं क्रेडिट घेण्याचं काम जर का चाललं असेल तर हा एक चुनावी जुमला आहे दोन हजार चोवीसच्या निवडणुकांच्या पूर्वीचा, एवढंच.